संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये तयार आहे.
पुरुषोत्तम
अजय साळवे साहेब
विस्पुते धुळे हे पैलवान विजयी.
अजय साळवे साहेब पुढे या. भूपेंद्र साहिल मिश्रा, रोहित मिश्रा,
अभिजित वाघुले, विजय कोवारीवाले चंद्रपूर ब्लू कास्ट्यूम पहिला पुकार.
ऋषिकेश शेळके अहिल्यानगर लालपट्टी आणि जयेश खरमारे रायगड निळ्या पट्टीमध्ये लढतो.
विजय कोरीवाले, अभिजित वाघुले, अभिजित.
मनसूर शेख ला नांदेड लाल पट्टी आणि तुकाराम कोळेकर सोलापूर निळी पट्टी.
विष्णू खोसे, तानाजी नरके कोच वसाद या. तानाजी नरके सर, विष्णुपंत खोसे आपण या.
चालू कुस्तीनंतर पवन चौधरी ठाणा ग्रामीण लाल पट्टीमध्ये आपण तयार व्हायचा.
सरपंच पांडुरंग गुंजा या स्पर्धेसाठी हजर आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. हो. अजयजी साळवे, भूपेंद्र परदेशी, रोहितजी मिश्रा, आकाजी मनोजा, सचिनजी जाधव,
सुटलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्ट्यूम परिधान केलेले रितेश मुळे पुणे जिल्हा विजय. संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्ट्यूम, ओंकार लोंढे सांगली निळा कास्ट्यूम. चला
पैलवान कैलास शेंडकर, पैलवान विष्णुपंत खोसे, नरके कोच अशा पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागते मॅट नंबर एक वरती. या स्पर्धेसाठी युवराज राक्षे, डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे यांचे बंधू, थोरले बंधू उपस्थित झालेले,
संदीप हा हात वर कर. संदीप लटके हात वर कर की.
आपलं हार्दिक स्वागत आहे युवराज भाऊ बारक्या.
हा हो, ओंकार ओके.
पांडुरंग गुंजा आणि युवराज कारले उपस्थित आहेत स्पर्धेला, आपलं हार्दिक स्वागत आहे. मान्य सागरजी कारले उपस्थित आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये ऋषिकेश शेळके अहिल्यानगर लालपट्टी विजय झालेला आहे.
चालू कुस्ती सुरवसे अहिल्यानगर लाल पट्टी.
लाल पट्टीमध्ये या.